आवरे लवकर उठायची सवय नाही. आता आम्ही निघल्यावर पहिला झेंडा घेऊन, पहिला झेंडा आहे ना आपल्या?
नाही, पहिला झेंडा I think गेला पुढं. आता आम्ही त्यांच्या मागे निघालो.
त्यांचे पुरं जायचा प्रयत्न आहे आमचा. चला आता निघता माणसं.
पुढे जायचा प्रयत्न नाही, पुढेच जाणार.
ठीक आहे. पहिला झेंडा आमच्यावर आहे, माहीत नव्हता ना. सकाळ झाले 5:15. आवर लवकर उठायचं असते या पण नव्हता माहिती.
अरे थांब, इकडे या ब्लॉग मध्ये आले हो बाबा बाबा.
हो, सकाळ सकाळी प्रवास चालू आहे आमचा.
चला चला,
जय एकवीरा,
वरती करतोय पाहुणे पोचू ते.
जय एकवीरा, जय श्रीराम.
जय श्रीराम. ना चला जय भाऊला जरा माहिती कमी भेटलेली. पहिला झेंडा आपल्यावर आहे.
ते आता पोरं माणसं आता बालदे घेऊन चालले, मला वाटलं झेंडा घेऊन चालले.
<laughs> मोन्या नाही घेतले लाल लाईट, आरवी रे आरवी नको येवाला म्हणून. ठीक आहे चला आता पुरत समोर काही दिसत नाही. काय बोलते कचरा टाकू नका, सगळ्यात जास्त कचरा आयात आहे आवरे वागान. तेवढं डेंजर लोकांना त्या लिहतात त्याच सगळ्यात जास्त करतात, लिहून पण काही फायदा नाही. बाकी सगळे इकडे क्लिअर आहे, लिहले तयार जाम आहे.
तू दाबाचीच करत आहे.
झोप झाली का पुरी तुझी? निघले ना लो अजून बरचस लोक मागे आहेत. भाऊ आमचे कोण गावचे, आता त्यांची इथेच वाटते दुसरी वस्ती आहे ना भाऊ?
हा, चौकला आता वसते चौक.
चौकला तर जवळपास काहीतरी चौक आहे त्या वस्ती आहे.
कोणला आपली आहे जेवण आहे दुपारचा कोणगावला आणि मावड्यावर नाश्ता आता सकाळी.
जेवण आहे का? दुपारी कोणगावला जेवण आहे आमचा. पनवेल आम्हाला 14 आहे, कलंबोली 10. जेवणाचं ठिकाण कलंबोलीला आहे ना जेवण?
मी चल अजून जाम दूर आहे भाऊ, 20 किलोमीटर.
मग अजून 20 किलोमीटर. भूक लागले आतापासून ना. बहुतेक टपऱ्या बिपऱ्या ना खावाचे दुकानं बंद ना रेट लय घेऊन चालल्या. झेंडा काय अजून आम्हाला भेटला नाही. भेटेल भेटेल करताना केव्हा भेटा झेंडा?
झेंडा तयार गायब झाले, तरी गाडीला बांधले आता.
हो झाला अजून निघले आम्ही पुरं. आमचे पुरवून अजून जाम लोक आहे. केव्हा एक नंबरला बघू असं आले. निखिल पाटील जादू. मला असं वाटतं सगळ्या पहिला निघून चुकी केली काय आम्ही?
गॉगल कसं आहे गॉगल? 350 रुपयाचा गॉगल आणले.
100 रुपयाला घेतले त्या रोडवाले आणि 350 सांगते.
अरे आणि ते तू सकाळ जाऊन काला वाटते दुपारची होणार, काय विषय काय आहे तुझा?
हो कसं हो आता?
आता हाव तर हाव नॅचरल.
नॅचरल या गोष्ट आहे मात्र मी म्हणा पोराची गोष्ट आवडते.
चंद्रडोला आमचा 12 वर्ष चालला, पण यंदा त्याचा पहिला वर्ष असा आहे का तो कंटिन्यू चालते, थांबाचा स्टॉपच नाही, एक पण नाही.
मला तरी असं वाटतंय की मी चुकीचे माणसाची बरोबर आल्यावर एका स्टॉप पण नाही, जे ज्याची सवय झाले पण आमची सवय नाही. जर लक्ष द्या रामप.
सगळा होल, सगळा होल. पुढचा मार्गदर्शन तुम्हाला आमचे तेजेश भाऊ.
काय तरी दोन शब्द आपल्या पालखीसाठी, दोन शब्द.
काय, palkhi एकदम चांगली असते. दरवर्षी खावा पिवाची फुल सोय असते.
आणि तुम्हाला कसं वाटते पालखीला चालताना?
एकदम मजा वाटते. सगळी पोरा एकदम फ्रेंडली आहेत आपली. एवढे वर्ष चालते का वाटला नाही का म्हणजे मी बाहेरशी येत आहे.
सगळा आपला एकत्र, सगळा कोणता काही हा नाही, त्रास नाही.
हा.
गावचे उद्योगपती श्री मोनित चौधरी, सध्या त्यांचा शेड्यूल बिझी आहे, मीटिंग आहे त्यांच्या, आता कॉल अटेंड करायला लागतील त्यांना. संकेत भाई, काय वाटतं तुला, आपण जे आता मागची जी एरिया आहे, दोन तीन गावं जी होती ती सोडली, आता तुम्हाला पुढं पुढं भगवाच भगवा दिसायला बघेल, कसं वाटतं तुम्हाला आता पुढचा रस्ता काटायला?
पुढचा रस्ता गाठायला आता अतिशय चांगलं वाटतंय. आता आमच्या गावाचे वॉटरमॅन
ये ती ठांडेल
हे ते तांडेल याची वाट बघतो.
कारण की आमच्या पोटाचा आता अक्षरशः काटा निघलेला आहे.
त्यांचा दरवर्षी पुरी आणि भाजी हा नाश्ता असतो पालखीसाठी. काय अजून पोचला नाहीये ती तांडेल यावर्षी.
येईल येईल, लवकर येईल.
पोरा खुश आन.
वॉटर खारबाव गावाचे वॉटरमॅन
हे ते अंकल, कवापासून तुमची वाट बघत होतो, आलं एकदा तर तुम्ही.
यांचे आपण दरवर्षीप्रमाणे
पाणी आहे का पाणी?
शेवटचे नाही, आम्हीच पहिला आहे.
जयदास, कसं वाटते मग घेऊन? हे बघ, दोन दोन घेतलं, एक या आणि या. निखिल, बस करा, बस करा.
खारबाव गावाचे वॉटरमॅन सलग 13 वर्ष नाश्ता नाही. काका, पहिली प्रतिक्रिया आहे. काका बोला.
तुम्हा सर्वांना शुभेच्छा. यंदा तुमचं पालखीचं 13वं वर्ष. पहिल्या वर्षी नाश्ता दिला तेव्हा वाटलं नव्हतं की एवढे वर्ष मी सलग नाश्ता देईन, पण देवीच्या कृपेने, एकवीरा माते आणि कालिका मातेच्या कृपेने मी एवढा समक्ष झालो की तुम्हाला दरवर्षी नाश्ता देऊ शकतो आणि असंच शेवटपर्यंत देत राहीन. धन्यवाद.
धन्यवाद. पे घरा असल्या पाणी पिऊन दिवस काढते नाही, नारळ पाणी पाहिजे का?
ए घे तू पी रे.
हा
आईला 50 रुपयाचा नारळ झाड बसा नारळ.
सब नारळ का घे. दुसरा घेतला ना मला वाला आता. तू नारळ पाणी पी मग मला.
ए म्हणू चला, टाइम करून नाही जमणार.
साठी घेतलेला नारळ पाणी यान मला येत नाही. ओ काका, मला रखने का ना इसमें.
अरे कवर आणि किती बनवशील लोकांना कवर.
आता नाश्ता झाला, सगळे जमल्या फोटो करायला.
फोटो पोरा फोटो काढले ना आता.
हे सपंदा एक नको नको गेले रात बघांची म्हणजे आवाजा करते.
अरे खड्ड्यात आलो. सॉरी सॉरी, खड्डा आहे तो.
मस्त असं सूर्य निघाले बाहेर. आतीश भाऊ नुसता हसते बस. काय मी काय सांगतो, तो अख्खा दिवस गाडीन फिरते ना, रातची आम्ही झोपतो, आम्हाला त्रास ना तिथे.
हीच खरी मजा आहे आपली.
आता तरी लास्टच्या दिवशी बघ गरुडावर, मग डुकरा पण येतील ना, मांजरी पण येतील.
त्या पण नाही, एकदम डेंजर.
अभी नहीं तो कभी नहीं.
तुला भगवं घेतल्यान आम्हाला जेवायला लागेल.
होपलेस.
टाकून आल्या निघ खावाला जरा काही वाटत नाही का? आता बघायला गेलो तुम्ही ना मित्र आम्हाला टाकून गेले पुढे. आता आलंय व्हेज, व्हेज खायला लागते. आजचा वार काय? गुरुवार. चला, असं पण आपला उपवास नसते तरी व्हेज खाऊन निघलो आम्ही. आमची टीम जाम पुढे गेले. आम्हाला वाटत नाही का जोपर्यंत जेवायला पोचू तोपर्यंत ते भेटू शकता आम्हाला. भेटतील का रे आपल्याला? कव्हर करायचा. भाऊ चला, आमचा स्पीड वाढवतो आमची. जेवढा फास्ट चालता येईल तेवढा चालता. ना बाबू आले समोरच्या बाबा, डेंजर काम होत. बाबू किती लगीन निघा लागला आता आम्हाला पण. जाम मागवतो आम्ही. एकदाची palkhi भेटले आम्हाला. अजून ते पुढं palkhi व्हायची इच्छा आहे, पण सध्या कॅपॅसिटी नाही. जाम थकल्यावर पाय बी जाम दुखा लागले. बघू उद्या बिद्या जरा आराम करून, नाही तर आता आराम करून palkhi घेऊ पुढं. देख नको गेले या पाहिजे ना त्या पाहिजे. कवरा खर्च करायचा बिजा पण हे ऊस आहे ना.
एक एक तुम्हाला ब्लॉगर यांना सांगतो, प्रेक्षकांना, का सकाळपासून अनिकेतचा रुपया पण खर्च झाला नाही. सगळा खर्च झालाय तो मोनित चौधरीचा झालाय खर्च.
तो इथं काय दिसत नाही. palkhi पण आल्या आता इथंच. आता palkhi घेऊन आम्ही निघल्या. palkhi जामच वजन आहे म्हणून दोन सपोर्टर ठेवले ना जवळ. लगेच काय यांना देऊ आपण.
5 मिनिटं मोजून 5 मिनिटं अनिकेतनी palkhi घ्यावी. अजून 5 मिनिटं पहिला आता 1 मिनिटाहून झाला नाही. बघू पुढं 5 मिनिटं अनिकेत palkhi घेतो का बघायचं आम्हाला फक्त.
नक्की 5 मिनिटं माझ्या इझी आहे वन साईड.
5ला अजून एक झिरो लाव.
घेणार मोन्या, तुला काय वाटते?
100% जशी 5 मिनिटाचा रोड आहे.
पायी पायी चालताऊ दिन राती, आम्ही हाव खारबावच पदयात्री. पायी पायी चालताऊ दिन राती, आम्ही हाव खारबावच पदयात्री. palkhi घेऊन खांद्यावरी, नाचताव बाजाचे तालावरी, अरे नाचताव सारे गावकरी DSP बँडचे तालावरी.
एकवीरा माते की! आये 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 आये.
बाहुबली अक्षय पाटील आणि बरंच व्हिडिओ कॉल मार्फत आमच्याशी जुडतात आणि बघ एकदम स्कार्फ गुंडाळले. दुपारच्या जेवणानंतर आता परत एकदा आमचा प्रवास चालू आहे. ते इथले आता आम्ही चौक बोलताना तिकडे आमची दुसरी वस्ती आहे वाटेत चौक गावात.
उद्या उद्या चालू. चौगावात.
याला नाही तुम्ही ओळखू शकता. आता 12 का 13 किलोमीटर चालत आहे ना. ऊन एकदम जाम लागते.
डेंजर आहे.
अरे तू उन्हात पण काला दिसतो रे अनिकेत, काय आहे यार?
अरे मी काला तरी दिसतो तुम्हाला. बघ काय काय गुंडायला लागले. तुम्ही चौबार लपवाची पारी आले तुमची. असं का सेम पोरी दिसते पोरी.
कामात कशी गेल्या.
तो बार लपवापर्यंत नाही करायला पाहिजे. हा बरंच आता निघले ना आमचं पार्टनर.
आता फक्त आपल्याला विद्यापीठ पर्यंत आपल्याला चालत आहे. नंतर आपली विद्यापीठ क्रॉस केली ना का सावलीच सावली आहे.
सावली सावली, पण ही सावली जापर्यंत ऊनच ऊन आहे. सोनाले वाले भाऊचा आमचं जेल्यान पाय ऐसा कैसा जमल मग.
काय मनस्थिती काय भाऊ तुझी?
काय नाही, चांगलं आहे. पाय दुखतो तरी पण चालणार.
चालणार, तेवढा आईवर प्रेम आणि विश्वास आहे का? पोचवून दे भाऊ. निखिल पाटील एकदम स्ट्रॉंग आहे दादाबद्दल. नारायण निखिल, काहीच नाही का गेला तुझा? सगळ्यांची चाल बदलले जरा, झाले प्रॉब्लेम. चंदू, आजचा दुसरा दिवस, तुझी बॉडी लँग्वेज कशी काय आहे?
व्यवस्थित आहे भाई एकदम.
अजूनपर्यंत काही झाला नाही का पाय बी?
कायच नाही.
अजून तू लगातार नॉन स्टॉप आता चालशील का तिथं? मस्त आहे तिकडं.
काय नॉन स्टॉप चालेल ना.
बिना स्टॉपच्या सांगतो मी, 13 का 12 किलोमीटर.
बिना स्टॉपचा पण भाई चालेल ना मी.
ठीक आहे, बघू त्याला. आता palkhi पण आहे पुरं, पालखीच्या पुरं आमचा जावाचा प्रयत्न आहे. इकडं मोसंबी आहे. पाचते का रे? या खाऊ दे का?
पिला दो मौसम भी खाओ.
हा, बराच आम्ही प्रवास आयले पुरं. अजून बहुतेक सावली काही भेटत नाही आणि सांगते त्या काहीच खरा नाही वाटते, असं वाटते की पहिल्यांदाच आले. तुला काहीतरी माहिती आहे का?
अनिकेत माशाला पोवाला.
हा.
संकेत दादाला.
रोडची आम्ही केव्हापासून वाट बघत होतो, तो रोड आले. येत ना रोड एकदम मस्त थंडावा थंडावा आहे,
योच तो छाववाला रोड, छाववाला.
एकदम मस्त थंडावा आहे ना, एकदम सावली सावली. इकडे चालायला पण बरं वाटेल, गाड्या पण एकदम कमी आहे. एक 10-15 मिनिटात आम्हाला पाण्याची सोय होतच राहते. धन्यवाद अंकल. पाटील यांनी आम्हाला दगा दिले, त्याला उतरत लावले आता.
उतर.
आम्हाला शुभम म्हात्रे पाण्याची सोय करून दिली आणि दीपेश पाटील, दीपेश पाटील, ओ दीपेश पाटील, thank you for पाणी.
लगातार सेवा करत राहतात दर 15-20 मिनिटात. ए, निघ राव. नाही नाही, Not not.
केली पाहिजे का? ए निवट्या केला जे.
तर कसं वाटतं तुला?
बरा वाटला भाऊ.
याने वचन दिलेलं का 303 दिवस चालेल मी तुमच्या सोबत.
अरे, मांडी दुखते रे, काय माहिती तुला?
काय दुखते?
मांडी दुखते.
हो, उद्या बड्डे ना, हॅपी बर्थडे येतील भाई ऍडव्हान्स मध्ये.
Thank you, thank you भाई. मला काय
ना चालणार होता पण पोरा याला गेम केला डायरेक्ट. याचा काय विषय आहे?
परत गाडीन भेटला.
नाही, गाडी बेजार लागेल म्हणा, जमणार नाही.
बाई नाही, उद्या बर्थडे आहे, देवी माफ नाही करणार तुला.
मग उद्या अख्खा दिवस चालणार आहो ना.
नाही ना.
उद्या नाही, मग आजच थांबला तर फायदा काय आहे तुझा?
उद्या अख्खा दिवस चालू आपण सकाळपासून डायरेक्ट संध्याकाळपर्यंत.
नाही नाही, संध्याकाळपर्यंत पोहोचू आपण डायरेक्ट.
समजला? मग
उद्या आपली रनिंग पण कमी आहे.
कमीच आहे, तर बघू वातावरण कसं आहे.
कसं आहे, यतीश पाटील यांची मनाची इच्छा नसताना सुद्धा आम्ही नेत लावले. Let's go. कव्हापासून यतीश नर्वस होता का मला का उतरला, पण आता जरा पुढे काहीतरी चांगला मॉल आले तर यतीश एकदम खुश झाले, कनाची मला उतरला. नको नको, जाऊन दे मॉल. ए बाते बताई नाही जाती.
अजून सगळी लुल्या पांगल्या किती चालत होती, पण आता एकदम क्लिअर झालं. जसं की आता पहिला दिवसच आहे ना, पहिलीच वाटचाल आहे. सपांदा पण लंगतू जाऊन आता एकदम नीट चालायला लागले. सपांदा, काय विषय आहे?
टनटनचं असं बोलणं आहे का निखिलला बॅनर लावले, डुकराचा मटण म्हणजे निखिलचा मटण आहे
आता निखिल, तुला काहीच वाटत नाही का? हे टनटन तुला काही बी बोलते.
निखिल टेन्शन मध्ये आहे कुठल्या तरी एकदम भलत्याच. आता आम्ही डीजे जवळ पोचतोय लवकरात लवकर.
हे बाजूला आहे, बाजूला आहे, बाजूला आहे.
पालखी क्रॉस करून पुढे जाण्याचा आमचा
एक साईड
नाचत गाजत आमची पालखी.
प्रयत्न आहे. टोल नाकापर्यंत पोहोचलो आम्ही. फळांची व्यवस्था आहे. दे भाऊ तुला.
मी
एकदम नॉनस्टॉप आले हो, काय थांबलो नाही. फला पण आता घेतला. तुम्ही थांबला का या?
हो, आम्ही हातान प्लेट घेतली आणि खात खात आलो.
ते पण नाही काय थांबलं. आता बघू पुढं काहीतरी देवीचं मंदिर आहे, त्या थांबता.
चला आपण
एनर्जी साफ लो झाले. ते पोस्टर लावून पालखी पालखी अजून जाम माग आहे. आम्ही चाललो पुढं आणि श्रवण म्हात्रे, श्रवण म्हात्रे. हो माय गॉड, बाबा बाबा कशी बघताय बाई ही एक मंदिराची आम्ही वाट बघत होतो. एकदाच आलो मंदिरात ना, जाम दमले हो. आमचे पहिलाच येऊन पण राहिले जय भाऊ सगळे. आणि ह्यो बघा, याची अवस्था बघा. केसनबाडी इथं मंदिर आहे आणि आयामध्ये मच्छी बिच्छी जाम बरे आहे. मंदिर तिकडे आहे का? एकदम नाही, मच्छी पण जाम आहे. दाखव, बघू एकदा. आता बनवलं. या पाण्यात अजून बरीचशी मच्छी आहे, पण पाणी घाण असल्या कारणामुळे दिसू शकत नाही. अजून दोन दोन कसं गेला बाई आतमध्ये. एकदम बारीक
ते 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 तर कण आणलं बघ. ते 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 त्या झुमकर ना, ते चार आण बघ ना एकट्ट.
केले ना भाई. देवीचं दर्शन घेतला तर एकदम जरा बरा वाटते ना. 10 मिनिटं थांबायला पण भेटला, जरा रिलॅक्स किती वाटते आम्हाला.
हो हो हो.
नक्कीच ना?
हो.
नक्कीच हो. चला आता.
कंची देवी.
आता देवीचं नाव मी नीट नाही माहिती मला, तू सांग.
मला नाही माहिती. घाटान देवी थोडी बोलतोय का?
नाही, घाटान देवी नाही.
घाटान देवी ती.
म्हणजे काटांनी टी टाव टा काटा कंची आणलाय नी, काटा सुद्धा निघले. 3-4 किलोमीटर फक्त रेले, पण एकदम दमल्या किती वाटते. पण भावांची साथ आहे म्हणून चालायची जरा इच्छा वाटते ना. देवीचा पण आशीर्वाद आहे का मला चालतच आहे.
बोला एकवीरा माते की
जय. आणि आमच्या जय पण आहे.
जय तर आहेच, पण जयचाच जय झाले.
सगळे एकदम वाट लागले. आम्ही मध्ये स्टॉप घ्यायला पाहिजे होता, घेतलं नाही. त्याचा परिणाम म्हणून आता जरा त्रास होते आम्हाला. हे पण आता काय जेवण आले?
सरबत आणले तुम्हाला. सरबत आहे, कोकम मिक्स.
एनर्जीची गरज होती ना, घेऊन आल्या भाऊ, परफेक्ट टाइम हवं.
कोकम.
पोहोचले आम्ही चौकीत. पालखी आमच्या मागे आहे. इथं आमची वस्ती आहे मंदिरामध्ये. त्याच्या आता आम्हाला जागा कौसा आमचा मेनू आहे सूप.
काय का बघा.
अजून काय काय योग्य नाही बनवत लावले काय? एकाला एकच आहे हा.
चुमरी भरले, चुमरी बघा लोक.
बघा बघा.
देवा तुझी दया, कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझं.